तालुक्याचा आमदार विकासाभिमुख असायला पाहिजे, त्याचबरोबर कुठल्याही जातीपातीचं राजकारण करणारा नसावा आणि तालुक्याचे जे प्रश्न आहेत, जे राहिलेली कामं आहेत, तो दृष्टिकोन बाळगणारा असावा.
हं. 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 मग आपल्या तालुक्यामध्ये जातीपातीचं राजकारण असं होतंय असं म्हणायचं का तुम्हाला?
शंभर टक्के होतं आहे, कारण ग्राउंड लेवलला काम करताना तसं अनुभव वाटतो आहे आणि ते व्हायला नाही पाहिजे असं माझं प्रामाणिक मत आहे.
हं. हं, हं. हं, हं. मग आता सध्या असा नेता कोण आहे त्या तिघामध्ये?
नाही, तिघामध्ये असं नाही. आता तसं तुमच्या या न्यूज चॅनलवर नाव घेणं उचित नाही ठरणार, पण हिडन ट्रूथ म्हणतात, ते हिडन ट्रूथ हे आहे आणि ते सर्वांना मा माहीतच आहे.
हं. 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 बर बर.
नाव घेणं संयुक्तिक नाही होणार, पण शंभर टक्के होतं.
हं, हं. हं, हं. सध्या अ, <clears throat> वातावरण कसं आहे, राजकीय वातावरण?
राजकीय वातावरण सांगोल्याची परंपरा आहे, चांगलंच वातावरण आहे.
हं.
म्हणजे सु म्हणजे एक एक ठराविक पातळीपर्यंत बऱ्यापैकी वातावरण आहे.
हं. हं. हं.
म्हणजे राजकीय काय वेग मतभेद असले तर मनभेद दिसत नाहीत.
हं.
आता बघतोय आम्ही गेले पंधरा दिवस फिरतोय, आपल्या आपल्या परीनं जे ते आपल्या आपल्या पक्षाचा प्रचार करते आणि आपापल्या पक्षासाठी मतं मागतात किंवा उमेदवारी काय जास्त खालच्या लेवलला जाऊन इतर ठिकाणी जसं चालतं तसं काय जाणवत नाही.
हं, हं. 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 हं, हं, हं.
त्यामुळं राजकीय वातावरण चांगलंच आहे म्हणावं लागेल.
हं. आता अ, आपल्या या उमेदवारामध्ये दीपक आबा साळुंखे पाटील आहेत, डॉक्टर बाबासाहेब देशमुख आहेत आणि शहाजीबापू पाटील आहेत. तर सोशल मीडिया आणि मीडियाच्या माध्यमातून अशी चर्चा आहे की गेल्या पस्तीस वर्ष दीपक आबा साळुंखे पाटील यांच्यावर अन्याय झाला आहे. तो अन्याय झाला का आणि कुठल्या प्रकारे अन्याय?
शंभर टक्के आबांवर अन्याय झाला आहे.
हं.
गेली तीस पस्तीस वर्ष चार पाच टर्म आबां स्वर्गीय आबां सा साहेबांसाठी आबांनी राजकारण केलं आणि मागच्या टर्मला एकोणीसला बापूंसाठी केलं.
हं. हं.
प्रत्येक वेळी बा आबांना शब्द दिला गेला म्हणा किंवा दोन हजार चौदाला पवारसाहेबांसमोर शब्द ठरलेला होता की एकोणीसची निवडणूक ही दीपक आबांना तिकीट दिलं जाईल.
हं. हं.
त्यानंतर तसं वागलं गेलं नाही, त्यामुळे दोन हजार एकोणीसला आबांनी आबांना म्हणजे बापूंनी आबांना सो बापूंना आबांनी सपोर्ट केला.
हं. हं, हं, हं.
त्यामुळं प्रत्येक वेळी पवारसाहेबांनी आबांवर अन्यायच केला असं म्हणा. आता ते मा पवारसाहेबांना मानणारे आम्ही आहोत, त्यांचे राजकीय विचारसरणी मानणारे आम्ही आहोत, त्यां ते श्रद्धेय आहेत, त्यांच्यावर आम्ही जीवापाड प्रेम करतो.
हं. बरोबर आहे. हं. हं. हं.
पण आज या क्षणाला असं वाटतं की पवारसाहेबांनी थोडाफार अन्याय आबांवर केलेलाच आहे.
आबांवरती केला. हां.
कारण आबां स्वर्गीय आबांसाहेबांसाठी प्रत्येक वेळी दीपक आबांना माघार घ्यावे लागले, हे म्हणजे सत्य आहे आणि त्यामुळे एक प्रकारे आबांवर अन्यायच झाला आहे.
हं. हं, हं, हं. हं. हं, हं.
आता हा झाला तालुकास्तरीय प्रश्न. आता बाकी विषय असा की आपल्या <clears throat> राज्यामध्ये भाजप युतीचं सरकार आहे. या युतीच्या सरकारने लाडकी बहीण योजना आणली आणि इतर इतर काही योजना आहे निवडणुकीच्या तोंडावर आणल्या, या संदर्भात काय सांगू शकाल?
आता मध्य प्रदेशमध्ये लाडकी बहीण योजना राबवली म्हणून तिथलं सरकार आलं, त्या बेसवर भाजपने हे राजकारण खेळलेलं आहे. अर्थात ह्या आभासी योजना आहेत असं माझं मत आहे. दीड हजार रुपये दिले लाडक्या बहिणीला, दीड हजार रुपये देऊन त्यांनी बाकीचे टॅक्सेसमध्ये आता प्रत्येक ठिकाणी आपण जातो आहे, त्यांनी सोन्याचा सोन्याला एक टक्के टॅक्स होता अगोदर, जेव्हा एक रुपया वीस पैसे करायचं काँग्रेस सरकारने ठरलं तेव्हा हेच भाजप उठून बसलं आणि आता ह्याने डायरेक्ट तीन टक्के केलं. म्हणजे एक वीस पैसे वाढवलं, वाढवायचा विचार करत होतं काँग्रेस सरकार, त्यावेळेस या भाजप सरकारने कडाडून विरोध केला आणि आता तीन टक्के करून सर्वसामान्याचा हाल सोन्याच्या बाबतीत केलेला आहे, जी एस टी वाढवून. त्यामुळं ज्वेलर्सवाले पण भरपूर नाराज आहेत या सरकारवर. आणि राहिला प्रश्न भाजप सरकारच्या नीतीचा, तर फोडा आणि झोडा हेच धोरण भाजप सरकार आतापर्यंत अवलंबते. जाती जातीमध्ये भांडणं, पहिले हिंदू मुस्लिम, आता ओबीसी मराठा, आणि म्हणजे त्यांचा हा अजेंडाच आहे, त्यांनी जो मतांसाठी चालवलेला आहे आणि फोडा आणि झोडा एवढंच धोरण त्यांनी अवलंबलेलं आहे, ते आपल्याला दिसतंय. किंवा E D, C B I, I T ह्या संस्थाचा गैरवापर करून फोडाजोडीचं राजकारण महाराष्ट्राच्या राजकीय, देशाच्या राजकीय संस्कृती किंवा महाराष्ट्रामध्ये सुद्धा एकनाथ शिंदेना फोडून, अजितदादांना फोडून त्यांनी रा राजकीय संस्कृती बिघडवलेली आहे आणि त्याचा मास्टर माइंड महाराष्ट्रामध्ये फडणवीस आहे असं माझं मत.
बरं. दोन हजार चौदापासून आतापर्यंत भाजपची सत्ता आहे आणि त्यांनी देश विकासाच्या पातळीच्या बाहेर नेला आहे, म्हणजे विकास भरपूर केला आहे असं सांगितलं जातं.
आभासी विकास आहे, रस्ते बांधून विकास होतोय असं नाही. जे माणसाच्या जगण्यासाठी जो काय विकास लागतोय, म्हणजे कायमचं अन्नधान्य पिकवण्याची योजना असेल, पाण्याच्या पाण्याचे नैसर्गिक स्रोत वाढवण्याच्या योजना असतील, किंवा सर्वसामान्याचं जीवन म्हणजे चांगल्या प्रकारे जगायला त्याला मदत करणाऱ्या योजना असतील, तर या योजनाकडे लक्ष न देता ह्या फक्त कॉन्क्रिटीकरण आणि बिल्डिंग्स बांधून, समाज मंदिरं बांधून ह्या विकास म्हणजे त्याला आभासी विकास म्हणतात. त्या विकासाचा काय शा म्हणजे शाश्वत विकास नाही, आभासी विकास आहे. आणि त्या विकासावर पुढच्या पिढ्यांचं काय करणार तुम्ही?
बरोबर.
आणि एवढी महागाई वाढवून ठेवली. आता या छोट्या छोट्या योजना देऊन गुलामगिरीकडे देश न्यायच्या वाटेवर भाजप आहे की या योजना ते काय गरिबाला मदतीचे आहेत, म्हणजे ज्याला गरज आहे. पण समजा एखाद्याला डायबिटीज किंवा ब्लड प्रेशरचा त्रास आहे आणि क्रोनिक आजार आहेत, लाँग टर्म चालणारे आजार, त्या आजारामध्ये दीड हजार किती पुरणार आहेत? कारण अडीच ते तीन हजार रुपयाची औषधं लागतात.
समजा एका घरामध्ये दोन पेशंट आहेत तर तीन हजार रुपये औषधं लागतात महिन्याला.
हं.
मग ह्या दीड हजारांनी काय होणार आहे?
हं.
त्या त्या माझ्या माऊलीनं कसं ते प्रपंच चालवणार आहे?
हं.
तर हे आभासी योजना, आभासी सवलती देऊन सरकार फसवण्याचं काम करते आणि त्याला आपले महाराष्ट्रातील जनता बळी पडणार नाही, मला खात्री आहे.
हं. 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 आता विविध माध्यमातून सरकार आरोग्याच्या ज्या योजना राबवते त्यांना म्हणजे मोफत आरोग्य सेवा देते असं म्हटलं जातं, ही योजना ती योजना, ते योजना खऱ्या आहेत का? लोक तिथपर्यंत पोहोचतात का?
नाही नाही काय अंशी काय अंशी आरोग्य यो आरोग्य क्षेत्रामध्ये मुख्यमंत्री उद्धवसाहेब ठाकरे असताना कोरोनाची लाट आली, आरोग्यमंत्री राजेश टोपे होते, त्यावेळेस ज्या प्रकारे त्यांनी हँडल केलं राज्य म्हणा, तर ते अतुलनीय आहे.
हं. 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 हं.
त्याचा आदर्श सगळ्यांनी घेतला.
हं.
इवन मुंबईमध्ये धारावीसारख्या डे जास्त डेन्सिटी असलेल्या लोकसंख्येमध्ये सुद्धा त्यांनी कोरोना कंट्रोल ठेवून जागतिक इतिहास निर्माण केला.
हं.
तर त्यांच्यापासूनच आरोग्य व्यवस्था सुधारली असं माझं मत आहे. मी त्या क्षेत्रात काम करणार आहे.
बरं, हां.
बऱ्या म्हणजे आरोग्य क्षेत्रामध्ये बऱ्यापैकी काम होते हे मी निश्चितपणे मान्य करेन.
हं. हं.
पण याचा अर्थ असा नाही की संपूर्ण गो म्हणजे बाकीच्या गोष्टीकडे दुर्लक्ष करावं, कारण बाकीचं सर्वसामान्याचा हाल बेहाल केलं या सरकारने आणि जनता त्यांना मग दाखवेल मार्ग.
हं. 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 नाही, पण आता शेतकऱ्यांना दोन हजार रुपये ते पीक विमा किंवा प्रधानमंत्री काय ते
दोन हजार रुपये देऊन काय केलं सा सांगा.
हं.
आता पीक जे शेतीसाठी लागणारे जे खतं आहेत, रसायन आहेत, त्याच्या किमती तुम्ही कितपत वाढवल्या, त्याचे टॅक्सेस किती वाढवले, म्हणजे त्याचा काय तुम्ही अभ्यास करायचा की नाही करायचा?
हं.
केवळ पाचशे रुपये महिना देऊन किंवा राज्य सरकारची म्हणून हजार रुपये महिना देऊन तो प्रश्न मिटतोय किंवा सर शेतकऱ्याचं जीवन सुसह्य होतं असं नाही.
हं. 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 हं.
तुम्ही त्या शेतमालाला हमीभाव दिला तर ह्या दीड दोन हजार रुपयेपेक्षा ते हमीभाव दिला तर ते सरकार स शेतकरी सुखी होतील महाराष्ट्रातील.
हं. हं.
आणि आत्महत्या आता मराठा पश्चिम महाराष्ट्रात जास्त आत्महत्या होत नाहीत, विदर्भ मराठवाड्यामध्ये कि रोज किती आत्महत्या होत्या.
हं. हं.
त्यावर बेसिक नियोजन करून सरकारने हे काम करायला पाहिजे आणि ते काम या सरकारकडून झालं नाही दोन हजार चौदापासून.
हं. हं. म्हणजे शेतकऱ्याच्या पिकाच्या पिकाला जर हमीभाव दिला, त्यांच्या दुधाला जर व्यवस्थित दर दिला तर या दोन हजार रुपयाची गरज नाही असंच तुम्हाला?
हे शंभर टक्के सदोतीस अडोतीस रुपये दुधाचा दर ते सत्तावीस रुपयेपर्यंत आला. जनावरं विकायची पाळी आली, ते जनावर घ्या जनावरचे दर घसरले. आता बघतोय आपण शेतकऱ्यांचा हाल काय, त्या जनावर सोडून द्यायची पाळी आली म मध्ये दुधाचे दर घसरले, त्यांना ते परवडत नाही. पण शेतकरी ते म्हणजे शेतकऱ्यांचा परंपरेने चाललेला व्यवसाय म्हणून तो टिकलेला व्यवसाय आहे. पण अक्षरशः त्यांच्या शेतकऱ्याच्या हातात काहीच येत नाही. एक तर डेअरीवाल्याचा फायदा होत असेल, नाही कंपन्याचा फायदा होत असेल, आणि जनावर विक्री करणारे त्यांचा फायदा होतो. पण शेतकऱ्यांच्या हातात काय सांगा, काय त्यांचं शेणसुद्धा नाही राहत शिल्लक.
हं. हं. काहीच नाही, काहीच नाही. हां.
हां, आणि बाकी काय विचारलं?
हं. नाही, हेच की हमीभाव देऊन म्हणजे
हा नाही, हमीभाव तर निश्चित पाहिजे. हमीभाव हमीभाव दिला तर शेतकरी सुधारेल, यावर मा या या मताचा मी आहे.
हं. बरं. आता हे झालं, हमीभाव झालं, दुधाचा रेट झाला. आता मराठा आरक्षण आहे, या आरक्षणासंदर्भात हे भाजप सरकार जे होतं, म्हणजे युती सरकार होतं किंवा आहे, हे वेळ काढूपणा करतंय का?
शंभर टक्के मराठा आरक्षणाचा खेळ मांडला सग या सरकारने सगळ्या. केंद्रामध्ये सत्ता होत आहे, राज्यामध्ये सत्ता आता गेली, पो झोपपोड म्हणजे तोडमोड करून तरी असं केलेले आहे.
हं. केले. हां. हं.
त्यांच्या म्हणजे दोन्ही ठिकाणी सरकार असताना मराठाला आरक्षण देऊन त्यांना म्हणजे अन्याय आणि त्यांच्यावर जो अन्याय होतो तो दूर करू शकला असतं.
हं. हं. हं.
त्याच्या विरोधात त्यांनी काय केलं की फक्त राजकारण केलं मराठा आरक्षणाचं आणि म मराठ्यांवर तसा अन्याय झालेला आहे.
हं. हं. हं.
कारण सगळे मराठा श्रीमंत नाहीत.
हं. बरोबर.
शंभर टक्के तुम्ही सर्वे करा, आम्ही म्हणत नाही की तुम्ही शंभर टक्के मराठ्यांना आरक्षण द्या, पण मराठामधले जे उपेक्षित वर्ग आहे, गरीब आहेत, त्यांना आरक्षणाचा हक्क आहेच ना आणि तो दिला पाहिजे.
हं. हं. बरोबर. हां.
आणि हे सरकार त्या दृष्टीनं काहीच पावलं उचलत नाही.
हं.
किंबहुना एकनाथ शिंदे साहेबांनी वा वाशीला जरांगे पाटील गेले तेव्हा द्यायचं नाटक करून त्यांना तसंच वेठीला धरून त्यांनी आंदोलन मोडीत का काढायचा प्रयत्न केला आणि तो बाकी काही त्यांनी केलं केलेलंच नाही मराठा आरक्षणाच्या संदर्भात.
हं. हं. हं, हं. हं.
त्यामुळे शंभर टक्के मराठा मराठा कास्ट म्हणाल तर लोकसभेमध्ये त्यांनी हिसका दाखवलेलाच आहे आणि आता विधानसभेमध्ये पण नाही शंभर टक्के दाखवेल.
हं. हं. यामध्ये बी विस्का दाखवतात ते. हं, हं, हं. भाजप सरकारने भरपूर विकास कामं केलेत. त्या कामासंदर्भात काय सांगू शकाल?
भाजप सरकारने विकास कामे केलेत, सगळे आभासी कामं केलेत.
हं.
उदाहरणार्थ म्हटलं तर ते राम मंदिराचा विषय हे करतात किंवा संसद नवीन बांधली किंवा व वल्लभभाई पटेलांचा पुतळा बांधला, बिहारमध्ये पूल बांधले.
हं. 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 हं.
हे ह्यांचं बघितलं सगळं तर संसद पहिल्या पावसातच गळती सुरू झाली, राम मंदिर पावसात गळालं, बिहारचे पूल कोसळले बांधतानाच.
बरं. हां. हं. हं.
असे अनेक प्रश्न आहेत की म्हणजे त्यांनी हे दाखवायला केलं, गडबडीत केलं म्हणा, कसं केलं, राजकारण करण्यासाठी केलं, परंतु या यांनी दाखवून दिले की आपली जुनी जी संसद भवन होती ती अजूनही तिला म्हणजे कलरशिवाय मला वाटतं दुरुस्ती काय केली नसेल, तर ते त्याच्या अगेन्स्ट आपण ह्या नवीन इमारतीचा विचार केला तर ते सगळं भ्रष्टाचाराने लोतपोत आहे असं म्हणावं लागेल.
हं. काहीच नाही, काहीच नाही. हां. हं. हं.
आणि भाजपने विकास विकास ह्यासाठी केला की त्याची टक्केवारी खाण्यासाठीच केला, कारण टक्केवारी खाल्ली नसतं तर कामं चांगली झाली असती.
हं.
कामं चांगली झाली नाहीत याचा अर्थ नक्कीच टक्केवारी खाल्ली.
टक्केवारी खाल्लेली आहे.
महाराष्ट्रातले महाराष्ट्राबद्दल भाजपला रागच असं म्हणावं लागेल, कारण मला तर असं वाटतं की शिवाजी महाराजांनी सुरत लुटली होती, त्याचा राग मोदी आणि शहानी धरला आहे असं ते आता काढतायत.
हं. हं. आता काढतायत ते. हां.
कारण सगळे महाराष्ट्राचे उद्योगधंदे गुजरातला, आज आजही एक न्यूज आली की अमुक उद्योग गुजरातला पळवला.
हं. हं.
महाराष्ट्राचा जी डी पी कमी झाला आहे, गुजरातचा अडीच पटीनं वाढला.
हं. वाढला. हां.
हां, गुजरातचा वाढला आणि महाराष्ट्राचा कमी झाला, याचाही विचार मतदारांनी मतदान करतेवेळी केला पाहिजे.
हं.
महाराष्ट्र महाराष्ट्राची परंपरा मोठी आहे, महाराष्ट्राचे मतदार सुज्ञ आहेत आणि महाराष्ट्राचे एक इतिहास आहे आणि त्या इतिहासाला मतदार जागून मतदान करतील असं मला वाटतं.
हं. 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 हं.
भाजपचं सगळं धोरण आहे ते समाजामध्ये तेढ निर्माण करणारे आहे आणि विषमता निर्माण करून त्यांना राज्य करायचं आहे.
हं. हं.
त्यामुळं भाजप हे देशातून आणि राज आता राज्यातून हटायलाच पाहिजे.
हाटली.
हे ब ब आपला कोकणचा पुतळा पडला, त्या पुतळ्याला देताना त्यांनी काय विचार केला सांगा?
हं.
एवढं मोठं महाराजांचं, महाराजावर श्रद्धा असणारी जगभर लोक आहेत, किंबहुना सगळे भारतीय आहेत, आणि पुतळा उभा पुतळा दिला एखाद्या नवीन कॉन्ट्रॅक्टरला दिला किंवा त्यामध्ये भ्रष्टाचार झाल्याशिवाय ते इतक्या कमी दिवसात पडला का?
हं. हं. हं.
त्याचं सगळं स्ट्रक्चर ऑडिट ऑडिट होणं गरजेचं आहे, किंवा ते निकष आहेत त्यांचे कला संचालनालयाचे, ते निकष न पाळताच त्यांनी पुतळा उभारला.
हं. हं.
वेळोवेळी शिवाजी महाराजांबद्दल अपशब्द वाप वापरणारे आपले नेते भाजपचेच आहेत सगळे, आणि वेळोवेळी मा महाराष्ट्राचा अपमानच एक तर्फे महाराजांचा आणि महाराष्ट्राचा अपमानच केला जातो आहे.
हं, हं, हं. बरोबर. हं.
यावरून सिद्ध होते की भाजपला राग आहे महाराजांबद्दल.
हं. या देशाचं नेतृत्व खरोखर कोणाच्या हाती पाहिजे? कणखर नेतृत्व असं कोण आहे तसं भाजपसोबत?
आता सध्या कणखर नेतृत्व एक पवार साहेब होते आपले, पण आता त्यांचं वय झालं आहे.
हं. हं.
पवार साहेब म्हणजे त्यांचा चान्स हुकला असं म्हणावं लागेल.
हं.
तेवढी क्षमता पंतप्रधानपद बाळगण्याची त्यांची नक्की आहे, पण वयाचा आता बंधन येते, त्यामुळं आता कणखर नेतृत्व राहुल गांधीचंच आहे.
हं. हं. हं, हं.
आणि मला असं वाटतं की राहुल गांधीला त्यांनी पप्पू म्हणून बदनाम केलं, पण खरी पप्पू भाजपच आहे.
हं. हं.
कारण आता आपण बघतोय राहुल गांधीचं जसं राजकारण आहे ते अगदी थक्क करणार आहे.
हं. हं.
कारण इतक्या प्रतिकूल परिस्थितीमध्ये दोन हजार चौदापासून कंटिन्यू त्यांना हार हार हार, प्रत्येक ठिकाणी हार, त्यांच्या नेत्यांना भ्रष्टाचारामध्ये अडकवलं जाते, विविध प्रकारे नॅशनल हेराल्डसारखं जुनं प्रकरण काढून त्यांना दोषी धरलं जाते, त्यांना अडचणीत आणण्याचा प्रयत्न केलेला आहे भाजपने.
हं. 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 हं.
आणि सर्वात मोठी गोष्ट पप्पू म्हणून हिनवलं, म्हणजे एकेरी उल्लेख करून त्यांचं प्रतिमा खराब करण्याचा प्रयत्न करून एवढ्या सगळ्या टेन्शनमध्ये ते डिप्रेशनमध्ये नाही गेले आणि कणखरपणे ते उभा राहिले आणि पुन्हा देशाला नवीन वळणावर आणण्याचा प्रयत्न केला.
हं. हं. हं.
आणि बऱ्यापैकी आता भाजपला भाजपचा फॉल त्यांनी केलेला आहे, म्हणजे भाजपला खाली आणलेलं आहे.
चालेल. हां.
तर आत्ताच्या घडीला एकमेव नेता राहुल गांधीच आहे असं मला वाटतं आणि त्यांच्याकडून अपेक्षा आहेत पुढे ते नक्की पंतप्रधान होतील आणि देशाला राजीव गांधींनी जसं दिशा दिली तसे राहुल गांधी नक्की देतील आणि त्यांच्यात ते गट्स आहेत, त्यांच्यामध्ये ते पोटेन्शियल आहे असं माझं काय.
हं, हं. हं.
म्हणजे मतदारांनी सुद्धा ह्या ह्या गोष्टीचा विचार केला पाहिजे की आपण चार रुपयेसाठी आपलं पाच वर्षाचं भविष्य त्यांच्या हातात देतोय.
हं. हं. बरोबर. हां.
मग त्या उमेदवाराकडे बघताना त्याची जात नाही बघितली पाहिजे, तो तो कुठल्या पक्षाच्या धोरणानं आहे ते बघितलं पाहिजे, त्याचं राजकीय करिअर अगोदर कसं आहे बघितलं पाहिजे, तो काम करण्याची त्याची इच्छाशक्ती कशी आहे ती बघायला पाहिजे आणि व्हिजन त्याचं बघायला पाहिजे पुढचं, की तो पुढच्या पाच वर्षात काय करेल किंवा आपल्याला काय देऊ शकेल हे बघा ब बघूनच त्यांनी मतदान करावं.
हं. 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 बरोबर. हं. हं, हं, हं. मतदान केलं पाहिजे.
आमिषाला बळी न पडता निपक्षपणे कुठल्याही जातीचा विचार न करता त्या उमेदवाराची लायकी बघून मतदान करावं असं म्हणजे आपल्या सी बी एसच्या या महाराष्ट्रातल्या प्रसिद्ध असलेल्या चॅनलद्वारे मतदारांना विनंती करतो.
हं. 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 हां.
अ, आमचा C B S news मराठीच्या बातम्या तुम्ही पाहता?
निश्चित पहिल्यापासून पाहतो आणि पारेसारख्या दुर्गम ग्रामीण भागामध्ये राहून तुम्ही सी बी एसचं चॅनलचं नाव महाराष्ट्रभर केलेलं आहे आणि त्याबद्दल तुमचं अभिनंदन. आणि असंच तुम्हा म्हणजे तुमचं कार्य चालत राहो. आणि तुम्ही निपक्षपणे, मी बघतो आता या इलेक्शन पिरियडमध्ये तुम्ही निपक्षपणे पत्रकारिता करताय आणि ती काळाची गरज आहे आणि तुम्ही ते काम उत्कृष्टपणे सांभाळताय, याबद्दल तुमचं अभिनंदन.